Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
किरकोळ कारणावरून न्यायडोंगरी येथे एका तरुणावर चाकूने हल्ला, नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल, आरोपींचा शोध सुरू. नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथील रेल्वे तांड्यावरील एका दुकानावर पाणी बॉटल विकत घेताना धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून एका तरुणावर चाकूने हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून नांदगाव पोलिसात हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, विनोद राठोड राहणार न्यायडोंगरी यांनी नांदगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी कुणाल राठोड, रितेश राठोड, विशाल राठोड राहणार रेल्वे तांडा न्यायडोंगरी यांनी संगनमताने 1 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान रेल्वे तांडा न्यायडोंगरी येथे फिर्यादीचे चुलते व देवेंद्र राठोड हे चाळीसगाव येथून त्यांचे चुलत भाऊ कृष्णा राठोड यांच्या लग्नानिमित्त न्यायडोंगरी तांड्यावर आले असता तेथे पाणी बॉटल विकत घेत असताना धक्का लागला असता सदर संशयितांनी संगनमत करून लाथाबुक्क्यांनी व चाकूच्या मदतीने मारहाण करून देवेंद्र राठोड याला जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल झाला आहे. पुढील घटनेचा तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, API Bade हे करीत असून घटनेतील संशयित आरोपींचा शोध सुरू आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.